नागपूर मुंबई महामार्गावर बेंदवाडी फाट्याजवळ दोन दुचाकींची धडक होऊन घडलेल्या अपघातात पती पत्नी गंभीर जखमी झाल्याची घटना एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली होती. या अपघातातील जखमी पतीचा दहा दिवसांनंतर बुधवार रोजी उपचार दरम्यान एका खाजगी रुग्णालयात मृत्यू झाला. राजू सिंग विठ्ठल सिंग छानवाल वय पंचावन्न वर्षे, राहणार परसोडा, तालुका Vaijapur असे घटनेतील मृत व्यक्तीचे नाव असून छानवाल हे एकवीस एप्रिल रोजी वाडगाव येथे नातेवाईकांच्या लग्नासाठी पत्नी संगीता यांच्यासह दुचाकीने गेले होते. लग्न आटोपल्यानंतर ते गावाकडे परतत असताना बेंदवाडी फाट्याजवळ सायंकाळी समोरून येणाऱ्या दुचाकीने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात दोघेही पती पत्नी गंभीर जखमी झाले. जखमींना प्रथम Vaijapur येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले होते. तेथे उपचार सुरू असताना बुधवार रोजी राजू सिंग छानवाल यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्यांच्या पत्नीवर उपचार सुरू आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, तीन मुली, दोन भाऊ असा परिवार आहे. या घटनेने परसोडा गावावर शोककळा पसरल्या आहेत.